नमस्कार. ईश्वरी खूपच चिडचिड करत असते, कारण तिने अंजलीच्या खोलीमध्ये राकेशचा फोटो बघितलेला असतो. त्यामुळे ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी स्वतःशीच बोलते, बापरे, म्हणजे राकेशजी अंजली ताईंचा नवरा आहे. खरं तर राकेशजी आमच्याशी अशाबद्दल काहीच बोलले नाहीत. राकेशजी आम्हाला फसवून त्या घरात राहतायत का? राकेशजी आमच्याशी खोटं बोलले आणि यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. मुळात राकेशजींचं हे वागणं खूपच चुकीचं होतं आणि त्यासाठी मी त्यांना योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. इकडे अर्णव त्याच्या बेडरूममध्ये असतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवच्या बेडरूममध्ये जाते आणि अर्णवला विचारते, अर्णव सर आत येऊ का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ये ना मिस इंदोर, काय काम आहे तुझं माझ्याकडे? तसंही तू काही आता माझी पी ए नाही आहेस, मग तू माझ्याकडे कशाला आलीस? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर मी तुम्हाला आता एक गोष्ट दाखवणार आहे. ती गोष्ट दाखवल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, पण मला तुम्हाला ती गोष्ट दाखवायची आहे. प्लीज याचा वेगळा अर्थ काढू नका, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, त्या प्रश्नाचं उत्तर मात्र द्या. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला जे काही विचारायचं आहे ते विचार, मला काही एक फरक पडत नाही, बोल तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी म्हणते, अर्णव सर हा बघा, हा फोटो बघा. तेव्हा ईश्वरी अर्णवला तो फोटो दाखवते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेश जिजू. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, काय बोललात? राकेश जिजू म्हणजे आपल्या अंजलीताईंचा नवरा का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर मी तुम्हाला हा प्रश्न का विचारला हे तुम्हाला विचारावंसं नाही का वाटत? तेव्हा अर्णव बोलतो, नाही विचारलं तरीसुद्धा तू सांगणारच, बोल ना. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मी ज्या राकेशजींना ओळखते, मी सारखं ज्या राकेशजींबद्दल बोलत असते, राकेश राकेश करत असते, जे राकेशजी आमच्या चाळीत राहतात ते राकेशजी दुसरे तिसरे कोणी नसून हेच आहेत. हे ऐकून अर्णव मोठ्याने ओरडतो, शटअप, काय बोलतेस तू, कळतंय का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला शटअप बोलण्यापेक्षा तुम्हीच विचार करा ना, जेव्हा जेव्हा मी तुम्हाला त्यांना भेटवण्याचा प्रयत्न केलाय तेव्हा तेव्हा त्या माणसाने पाठ फिरवली आहे. असं का? अर्णव सर तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. हा माणूस जेवढा धुतल्या तांदळासारखा दिसतो तेवढा नाही आहे. अर्णव सर माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस खरंच एक नंबरचा नालायक माणूस आहे. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं ईश्वरी, काय चाललंय तुझं? अगं किती अपमान करणार आहेस अजून? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर खरं सांगायचं तर तुम्ही जरा विचार करा. अर्णव सर मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? अर्णव सर तुम्हाला खरंच वाटतं मी खोटं बोलतेय म्हणून?
अर्णव सर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा विश्वास तुझ्यावरती, तूच सांग. मुळात माझा कोणावरतीच विश्वास राहिला नाही. आणि खरं सांगू का, आता जर का तू हे बोलतेस तर मी याचा पाठपुरावा नक्की करेन. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर पाठपुरावा कशाला, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला आणि मी तुम्हाला लांबून दाखवते. तेव्हा अर्णव ईश्वरीसोबत तिच्या चाळीत गेलेला असतो. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर तुम्ही जरा गाडी पाठीच लांब लावा. आणि अर्णव ईश्वरीच्या सोबत येऊन एका ठिकाणी लपतो. त्यावेळेला ईश्वरी राकेशजीच्या घरात जाते आणि राकेशजींना बोलते, राकेशजी जरा बाहेर येत आहे का? तेव्हा राकेश बाहेर आलेला असतो आणि राकेशजी लगेच ईश्वरीला म्हणतो, काय झालं ईश्वरीजी, तुमचं काही काम होतं का? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो ना, चला ना जरा माझ्यासोबत. आणि लगेच ईश्वरी राकेशला घेऊन बाहेर आलेली असते. तेव्हा अर्णवचे तर धाबेच दणाणतात, कारण अर्णवला राकेशचा चेहरा स्पष्टपणे दिसलेला असतो. त्यामुळे अर्णव खूपच घाबरलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. आणि अर्णव राकेशच्या जवळ येतो आणि राकेशची कॉलर पकडत बोलतो, राकेश जीजू तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र राकेश बोलतो, अर्णव तू तू इथे काय करतोयस? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ते सर्व जाऊ देत, तुम्ही इथे काय करताय ते सांगा. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अर्णव माझं ऐकून तरी घे. त्यावेळेला अर्णव बोलतो, अजिबात नाही. त्यावेळेला मात्र राकेश स्वतःशीच बोलतो, या मुलीने सगळी वाटच लावली, माझं पितळ सर्वांसमोर उघडं केलं, या मुलीला मी सोडणार नाही. नाही ना या मुलीला तिची योग्य ती लायकी दाखवली तर नावाचा राकेश नाही. त्यावेळेला अर्णव मात्र राकेशच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि राकेशला तुडवत तुडवत घरी घेऊन येतो. तेव्हा ईश्वरीसुद्धा असते आणि तो सरळ राकेशला अंजलीच्या पायाशी टाकतो आणि अंजलीला बोलतो, ताई ताई खरं सांगायचं तर आजपर्यंत राकेश जिजू आपल्याला फसवत होते, ताई माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, तुला काय झालंय अर्णव, अरे असं का वागतोस तू? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई माझ्यावरती विश्वास ठेव ताई, माझं चुकलं ताई, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, विश्वास ताई, विश्वास ठेवूच नकोस, अगं हा माणूस तर खोटारडा निघाला, खोटारडा. या माणसावरती जर का विश्वास ठेवलास ना तर मात्र तू कायमचं सगळं काही गमावून बसलीस. प्लीज प्लीज ताई या माणसावरती विश्वास ठेवूच नकोस. तेव्हा मात्र मोठ्याने अंजली बोलते, काय झालंय?
तू असं का वागतोयस तेच मला कळत नाही. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे. आणि खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो आणि ईश्वरी बोलते, पुरे करा राकेशजी, अहो किती किती खोटं बोलणार आहात तुम्ही. राकेशजी, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नव्हतं. पण मी मात्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवा राकेशजी, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र राकेश खूपच मोठ्याने ओरडतो, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडचिड करत असतो आणि राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरी तू काय करतेस कळतंय का? आधीच अर्णवच्या मनात तू माझ्याबद्दल विष कालवलंस आणि आता परत तू असं वागतेस. प्लीज हे सर्व थांबव ना. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, मला काही एक थांबवायचं नाही आणि काही एक थांबवण्याची माझी आता इच्छाच नाही. मला तर आता कळून चुकलंय की तुम्ही कसं वागताय ते. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी लवकरात लवकर राकेशचं खरं रूप सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.